नमस्कार, मी स्वाती, Foodies Swati7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला खास अशी रानभाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे चिघोर. हा एक फुलोरा असतो झाडाला जो आहे तो फक्त वर्षातनं एकच वेळेस येतो आणि तो ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला अवेलेबल होत असतो. तर उन्हाळ्याच्या पण सुरुवातीच्याच दिवसाला आपल्याला ही भाजी दिसेल, तर नक्की मार्केटमध्ये किंवा कुठेही आपल्याला जर ही भाजी दिसली तर घेऊन या. एकदा आपण ही भाजी खाऊन बघा, चव तर खूपच छान आहे, पण त्यामध्ये चवपेक्षा पण गुणधर्म जास्त आहे. आपली जी कंबर पाठ वगैरे दुखतात ना ते दुखत नाही, हाडं जे आहेत ते बळकट होतात. तर चिघोर असं ह्या भाजीचं नाव आहे. रेसिपीकडे वळूया, पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही भाजी जी आहे ती अशी खुडून घ्यायची आहे. ही अर्धा किलो आहे क्वांटिटी, तर 5 ते 6 माणसं किंवा 4 ते 5 माणसांसाठी अगदी पुरेशी आहे. जर आपल्याला थोड्या प्रमाणातच करायची असेल तर पावशेर आपण आणून घेऊ शकतात भाजी. तर त्याच्या काड्या ज्या आहेत ना, पानं वगैरे काड्या पण जे जाड असेल त्याच काढायच्या, ज्या कवळ्या असेल ना त्या त्या राहू द्या. ॲक्च्युली काय झालं, ही भाजी मी व्यवस्थित खुडली देखील नाही, कारण की ही भाजी अवेलेबल झाली आणि मला ॲक्च्युली दुसरीच भाजी बनवायची होती, पण ती यांनी आणली आणि दिसली तर कंट्रोलच झालं नाही की आपण ती नंतर खाऊ म्हणून मी लगेच ती भाजी बनवून घेतली. मेनू दुसरा होता पण लगेच ॲट अ टाईमला मी ही भाजी बनवायला घेतली. तर खूप अशी चव आहे, आपण नक्की ट्राय करा. त्यासाठी मी काय केलं, खलबत्त्यामध्ये आहे ना आपल्या ज्या घरातल्या मिरच्या असतात त्या घेतल्या वाळलेल्या. तर असं काही नाही की लालच, हिरव्या पण जर सुकलेल्या असेल ना त्या घेऊ शकतात. आणि छान असं किती मोठं लसण घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. जर आपल्याकडे मिरच्या अवेलेबल नसेल तर आपण तिखट पण घालू शकतात. आणि छान असं लसण पण आपल्याला घालायचं आहे कुटून. तर मी खूप सारा अशा प्रमाणात लसण घालून घेतला आणि मिरची पहिले सुरुवातीला कुटून घेतली, नंतर लसूण कुटून घेतला. तर खलबत्त्यात अगदी त्याची चव खूप छान लागते. आणि भाजी आहे ना खळखळ पाण्याने धुवून घ्यायची आहे 2 ते 3 वेळेस. आणि नंतर लगेच आता कांदा वगैरे आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर इथे आपण कांदा टोमॅटो आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकतात. कांदा याकरता जास्त घातला कारण की क्वांटिटी पण जास्त होते. ही भाजी आमच्या घरामध्ये अगदी खूप फेवरेट आहे. तर मी खूप सारा कांदा घातला, त्याच्यामध्ये टोमॅटो घातला एक, मला आंबूस थोडा आवडतं म्हणून. तर आपण टोमॅटो नाही घातला तरी चालेल, फक्त कांदा घातला तरी पण छान होती आपली ही भाजी. तर आता तेल सोडून घ्यायचं आहे छान असं, आणि तेल सोडल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं मोहरी छान असं तडतडून घ्यायचं आहे.
आमच्या घरामध्ये ही भाजी अगदी खूप फेवरेट आहे. नक्की जर आपल्याला कुठेही दिसेल तर एकदा का होईना आपण ही ट्राय करा. गुणधर्म पण खूप आहे आणि चव तर त्यापेक्षाही सुरेख आहे. आणि ह्या भाज्या कशा फक्त आपल्याला वर्षातनं एकदा किंवा दोनदाच, म्हणजे वर्षातनं तर एकदाच भेटते आपल्याला, पण आपण ते खाऊ शकतो उन्हाळ्यामध्ये 2 ते 3 वेळेस. तर कुठेही दिसेल तर नक्की घेऊन या. तर आता मी काय केलं, कांदा छान असा परतून घेतला, कांदा टोमॅटो, आणि त्याच्यानंतर मी हे मिरचीचं आणि लसणाचं मिश्रण घातलं, कारण की ना आधीच जर घातलं तर मिरचीचा खूप ठसका उडतो, म्हणून आधी कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त पण नाही, अर्धा परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला मिरचीसोबत परतून घ्यायचं आहे आपण हे जे मिश्रण घातलेलं आहेत ना. तर मी काय केलं, पुन्हा थोडंसं वरून तेल घातलं आणि आपण ही मिरची घातली ना तर त्याच्या क्वांटिटीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला भाजी सोडून द्यायची. आता मी काय केलं होतं, छान अशी भाजी धुवून घेतली आणि आता लगेच आपल्या कढईमध्ये ती घालून घेतलेली आहे. तर आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला पण आपण थोडं मीठ घातलेलं आहे, त्याच्यानुसार आपल्याला थोडंसं कमी घालून घ्यायचं आहे. आणि पाणी वगैरे काही घालायचं नाही आपल्याला भाजीला, कारण की आपण जे धुवून घेतो आहे ना त्याच मॉइसमध्ये ती छान अशी शिजून निघते. झाकण ठेवायचं आहे थोडंसं, म्हणजे काय होईल, काड्या वगैरे ज्या असतील ना तर त्या पटकन अशा शिजून निघतात आपल्या. तर आता मी सर्व भाजी अशी धुवून व्यवस्थित सर्व घालून घेतलेली आहे आणि आता चवीनुसार मीठ घालून आपल्याला त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर आपण ही गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकतात, पोळीसोबत खाऊ शकतात. तर मी आता काय केलं, थोडीशी कोथिंबीर पण घालून घेतली आणि कोथिंबीर घालून घेतल्यानंतर छान असं झाकण ठेवून त्याला शिजवून घेतलं. तर आपण अगदी असं पण शिजवू शकतात, पण आम्हाला खूप घाई झालेली होती भाजी खाण्याची, म्हणून झाकण ठेवून पटकन अशी शिजवून घेतली आणि गरमागरम पोळीसोबत आपण ही भाजी सर्व करू शकतात. चव अगदी सुरेख झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.